नमस्कार, Alka Recipe तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवल्या शेवाळ्या. चला मी या बनवल्या कशा तुम्हाला पुढे दाखवते. सर्वात आधी मी 1 लिटर दूध घेतलेले, ते फोडून मी टोपात टाकून घेते. दूध टाकलेले टोपात. आता मी गॅस पेटून घेते. ह्या पेलटीमध्ये मी काजू बदाम असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि मनुके पण आहेत आणि 4 इलायची घेतलेली आहे, हिरवी अक्काली घेतलेली आहे, ती कुटून घ्यायची मला. खलबत्त्यामध्ये मी कुटून घेते. 4 इलायची, हिरवी इलायची. आता इकडं मी टोप गॅस पेटून घेते, कढई ठेवते आणि मी इकडं शेवाळ्याचं पाकिट घेतलेलं आहे. तुम्ही प्लास्टिकच्या पाकिटामधलं पण वापरू शकता, पण मला हे कागदातल्या कागदामधलं आवडतं शेवाळ्या. तर मी हे खोलून पिलटीमध्ये घेतले. म्हणजे जितक्या पाहिजे तितक्या आपण पिलटीत घेऊ शकतो. आता मी यामध्ये घी टाकते आणि त्याच्यामध्ये मी काजू बदाम आणि मनुके भाजून घेते. सगळं मी एकखट्टी टाकते. 2-3 मिनटं चांगले परतून घ्यायचं आहे. आता हे पिलटीमध्ये साईडला काढून घेते. आता त्या तेलामध्ये घीमध्ये थोडं अजून घी टाकून इलायची कुटलेली आहे ती टाकून घेते.
आता त्याच्यामध्ये मी शेवाळ्या तोडून घेतलेल्या आहेत, त्या टाकते. 2-3 मिनटं ते चांगले तळून घ्यायचे शेवाळ्या पण. आता चांगले मिक्स करून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. 5 मिनटं तरी हलवून घ्यायला लागेल आपल्याला, 5-10 मिनटं. इकडे दूध तापलेले आहे. मी दुसऱ्या गॅसवर साईडला बंद गॅसवर ठेवून देते आणि तिकडला गॅस बंद करून इकडं कढई ठेवते. 5 मिनटं होऊन गेलेले आहेत. ते सगळं मिक्स करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी 1 वाटी साखर घेतलेली, त्यातून मी अर्धी टाकून घेते त्याच्यामध्ये. गोड कमी जास्ती तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकतात. आता हे मिक्स करून घेते. साखर मिक्स करून झाले ना, मग त्याच्यामध्ये मी दूध सोडणार आहे. 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी, त्याच्यामधलं थोडंसं साईडला ठेवते, बाकी सगळं टाकून देणार आहे शेवयामध्ये. आता हे दोन मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे आपल्याला, कारण की शेवाळ्या लगेच शिजतात म्हणून 2-3 मिनटं चांगलं फास्ट गॅसवरच आपल्याला शिजून घ्यायचे. थोडंसं मी त्याच्यामध्ये मीठ टाकते.
गोडमध्ये कधी पण थोडंसं मीठ टाकून चवदार चांगलं लागतं, काहीतरी विशेष आहे. कधी पण गोडमध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे बरोबर सगळं लागतं. आता इकडं मी 2 मिनटं झालेले, 2-3 मिनटं. आता मी इकडं केसर घेतलेले थोडेसे, मी दुधामध्ये न भिजत घालता मी असेच वरून टाकणार आहे. हे बघा, आणि काजू बदाम मनुके आपण ते भाजून घेतलेले तेला घीमध्ये, ते पण टाकणार त्याच्यामध्ये. आपली खीर तयार झालेली आहे शेवाळ्याची. याला तुम्ही काय पण नाव देऊ शकता, खीर आणि काहीतरी पदार्थ नाव आहे. मी गॅस बंद केलेला आहे. खीर आपली तयार झालेली आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. चला मग आपल्या घरी आज पाहुणे येणार आहे, तर तुम्हाला दाखवते. खीर आपली पूर्ण तयार झालेली आहे, थंड झालेली आहे म्हणून मी साईडला घेतलेली आहे. वाट्या खीर सगळी तयार झालेली आहे. हे बघा, मी पिलटीमध्ये वाटीमध्ये साईडला काढून घेते. जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you आणि बाय. आणि चला मी तुम्हाला पुढे दाखवते आता आपले खास पाहुणे कोण आहेत ते. चला, हे बघा, आपल्या घरी नवरी आलेली.